हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय बेसनचा ढोकळा. तर मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या चार टिप्स सांगणार आहे. आपण ढोकळा बनवतो तर परफेक्ट, पण म्हणावा तसा होत नाही, त्याला जाळी पडत नाही, खाताना घशामध्ये दाटल्यासारखा होतो किंवा चांगला फुलला जात नाही. तर चला या चुका टाळा आणि परफेक्ट असा ढोकळा बनवा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला इथे मी भरपूर अशा टिप्स सांगणार आहे. तर इथे मी दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तीन चमचे बारीक रवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. एक चमचा साखर टाकून घेतली आहे आणि इथे मी पाव वाटी दही घेतलेलं आहे. तर हे सर्व दही आपण याच्यामध्ये टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता टाकून घेऊयात पाव चमचा हळद. हळद जास्त टाकायची नाही, हळद जास्त टाकली तर ढोकळा खूपच डार्क होतो आणि त्याची चवही वेगळी लागते, कडवट लागतो ढोकळा. तर इथे आपण पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. आता आपण लागेल तसं याच्यामध्ये पाणी टाकूया आणि हे व्यवस्थित फेटून घेऊयात. तर याच्यामध्ये एकही गुठळी न ठेवता आपण हे चांगलं मिश्रण फेटून घेऊयात. तर पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम पाणी अजिबात टाकायचं नाही आणि व्यवस्थित हे एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बेसन आणि रवा किती पाणी शोषून घेतो यावरती पाणी आपल्याला लागणार आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर छान हे मिक्स करायचं. एकदम पाणी टाकलं तर व्यवस्थित फेटता येत नाही आणि मग त्यामध्ये गुठळ्या राहतात, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकलं तर व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण फेटता येतं. चांगलं एकजीव होईपर्यंत आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. जेवढं बॅटर व्यवस्थित बनेल तेवढाच आपला ढोकळा स्पंजी, जाळीदार, मऊ लुसलुशीत बनणार आहे. त्यामुळं मेन बॅटर व्यवस्थित बनवायचं आहे आपल्याला बेसनचं. तर हे पहा, अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. खूप पातळही नको, खूप घट्टही नको. खूप घट्ट पीठ ठेवलं तर ढोकळा घशामध्ये दाटल्यासारखा होतो. तर अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. तर इनो टाकण्याच्या अगोदर इथे आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आणि लगेच एक साईडला स्टीमरमध्ये पाणीसुद्धा स्टीम करण्यासाठी ठेवायचं. तर इथे आता आपण इनोचं पॅकेट घेतलेलं आहे. तर एक इनोचं पूर्ण पॅकेट याच्यामध्ये टाकून घेतले. आता हा इनो व्यवस्थित बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचा. घाईमध्ये आपण पटकन मिक्स करतो आणि डब्यामध्ये भरून लगेच स्टीम करायला ठेवतो. ही प्रोसेस पटकनच करायची असते, पण व्यवस्थित ढोकळा बनण्यासाठी आपण जो इनो टाकला आहे तो तर व्यवस्थित बेसनमध्ये मिक्स व्हायला हवं की नाही. तर असं व्यवस्थित सर्व बाजूने चांगल्याला गोल गोल फेटून घ्यायचे पटकन.
आणि मग लगेच आपण तेल लावून ठेवलेल्या भांड्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचे. याने काय होतं, सर्व बाजूंना इनो चांगला लागला जातो, व्यवस्थित मिक्स होतो त्यामध्ये आणि ढोकळा चांगला जाळीदार बनतो. तर आता पटकन आपण हे सर्व मिश्रण या टोपामध्ये टाकून घेतले. थोडं टॅप करून घ्यायचं म्हणजे त्यामध्ये काय एअर असतील ते निघून जातात. आणि लगेच आपण हा टोप स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया. तर स्टीम करताना असं पाणी कडकडीत तापलेलं असावं म्हणजे त्याला पटकन हीट मिळते आणि ढोकळा चांगला जाळीदार मऊ लुसलुशीत असा स्पॉन्जी बनतो. आणि आणि भांड्यामध्ये अर्धा लिंबू टाकायचा, याने काय होतं की आपलं स्टीमर काळं पडत नाही. तर आपण आता झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट हा ढोकळा मीडियम गॅसवरती स्टीम करून घेणार आहोत. तर ढोकळा स्टीम करताना लगेच झाकण उघडायचं नाही. आपल्याला सवय असते काहीतरी बनवलं की पटकन आपण झाकण उघडून पाहतो आणि झाले की नाही तर बघतो. तर अजिबात तसं पहिले पंधरा मिनिट तर अजिबात झाकण उघडायचं नाही. बिचारा ढोकळा डिस्टर्ब होतो ना, मग तो म्हणावा तेवढा फुलत नाही. तर आता आपला ढोकळा स्टीम होतोय तोपर्यंत आपण दुसरीकडे फोडणी करून घेऊयात. तर कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले. मोठा एक चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरी चांगली फुटू द्यायची आहे. मोहरी छान फुटली की मग ढोकळा खायला खमंग लागतो. मोहरी छान तडतडली की यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि उभ्या चिरून घेतलेल्या पाच सहा मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या चांगल्या तळल्या की याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर याच्यामध्ये छोटा एक चमचा मी साखर टाकून घेतली आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि छान हे साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर हलकी याला उकळी आली आहे, साखर चांगली विरघळली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तोपर्यंत आपला इथे वीस मिनिटांमध्ये चांगला ढोकळा बनलेला आहे. तर मधोमध तुम्हाला थोडा ओलसर वाटत आहे तर झाकण उघडताना थोडासा पाण्याचा टिपका त्याच्यावरती पडलेला. तर आता पूर्णपणे ढोकळा थंड झाल्यावरच आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. तर ढोकळा व्यवस्थित मी थंड करून घेतला आहे. साईडने चाकूने याच्या कडा मोकळ्या करायच्या आणि प्लेटमध्ये आता आपण हा ढोकळा काढून घेऊयात. तर असा उलटा टोप करायचा आणि वरून हलक्या हाताने थोडं टॅप करायचं, लगेचच हा ढोकळा निघला जातो. तर हे पहा, अजिबात टोपाला व ढोकळा वगैरे चिकटलेला नाही आहे. तर पूर्ण ढोकळा थंड झाल्यावर व्यवस्थित निघला जातो, त्यामुळे काढायची घाई करायची नाही. आणि खूप स्पॉन्जी असा हा ढोकळा झालेला आहे. पहा, अतिशय मस्त याला सुरेख जाळी पडली आहे. तर हे पहा किती जाळीदार झालाय आणि स्पॉन्जी अतिशय आहे. हे पहा, तुम्हाला दाबण्यावरूनच समजत असेल. तर ज्या मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे त्या नक्की तुम्ही फॉलो करा. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीसुद्धा मी त्या चार टिप्स परत सांगणार आहे. वरूनसुद्धा खूप चांगला हा स्टीम झाला आहे. तर आता आपण हा कापून घेऊयात. तर तुम्हाला हवे तसे पीसेसमध्ये तुम्ही बारीक मोठ्या पीसेसमध्ये हा ढोकळा कापून घेऊ शकतात.
तर चाकूने कापताना समजते की हा ढोकळा किती चांगला जाळीदार झालेला आहे. हे पहा, अतिशय मऊ लुसलुशीत बनला आहे. तर इथे मी चौकोनी शेपमध्ये हा सर्व ढोकळा कापून घेतला आहे. मला एक पीस मी काढून दाखवते. हे पहा, अगदी हॉटेलमध्ये जसा ढोकळा मिळतो परफेक्ट तसाच ढोकळा झालेला आहे. अतिशय चांगली याला जाळी पडली आहे. बघितल्या बघितल्या समजतं की ढोकळा किती परफेक्ट बनलेला आहे. तर आपण जी फोडणी करून घेतली आहे ती याच्यावरती आता टाकून घेऊयात. तर आपण जे ढोकळ्यासाठी फोडणी केली आहे ती सर्व याच्यावरती टाकून घेऊयात. तर सर्व पाणी याच्यावरती टाकायचं म्हणजे ढोकळा चांगला ते पाणी शोषून घेतो आणि खाताना एकदम मऊ लुसलुशीत लागतो, घशामध्ये अजिबात दाटत नाही. तर सर्व इथे मी पाणी टाकून घेतले. मला ओलसर ढोकळा आवडतो, म्हणजे तो खायला आणखीनच स्वादिष्ट तिखट गोड असा लागतो. तर वरून भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. तर झटपट हॉटेलसारखा आपला इथे बेसनचा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही जर असा व्यवस्थित ढोकळा परफेक्ट टिप्स वापरून बनवला तर कोणी विश्वास करणार नाही की हा ढोकळा आपण घरी बनवला आहे. अगदी एवढा परफेक्ट बनतो. तर तुमचा जर ढोकळा बिघडत असेल, चांगला मऊ जाळीदार लुसलुशीत बनत नसेल तर अशा पद्धतीने करून पहा, शंभर टक्के असाच परफेक्ट जमणार तुम्हालासुद्धा. तर तुम्हाला ज्या सा टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. ढोकळा बनवताना व्यवस्थित त्यामध्ये इनो मिक्स केला पाहिजे. ढोकळा स्टीम करताना पाणी व्यवस्थित गरम झालेलं असावं आणि स्टीम करायला जेव्हा आपण ढोकळा ठेवतो त्यावेळेस अधेमध्ये सारखं उघडून बघू नये. ढोकळा स्टीम करताना पाणी जास्त त्याच्यामध्ये टाकायचं नाही. एक ते दीड ग्लास पाण्यामध्ये व्यवस्थित ढोकळा शिजून होतो, चांगला स्टीम होतो. तर या तुम्ही टिप्स लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने परफेक्ट ढोकळा बनवून पहा. तर कसा वाटला तुम्हाला हा बेसनचा ढोकळा नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या छान छान कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ तर पाहतात पण अजिबात कमेंट करत नाही. तुमच्या काही छान टिप्स असतील त्या शेअर करा, त्या सांगा आणि लाईकसुद्धा करा. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. अशाच पुढच्या भन्नाट रेसिपी रोज रोज नवनवीन रेसिपी पाहायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye.